खड्डा झालाय अर्धा खणून. हा, पोरं गेली जेवायला.
काय हो, खड्डे कशाला खणताय? झाडं लावताय की काय?
नाही नाही, ते कालच नवीन रस्ता झालाय ना, म्हणून आज खणायला घेतलाय.
आनंद हा क्षणभंगूर असतो हे लोकांना तुम्ही बरोबर दाखवून देता.
ओ, लाईन टाकायची आहे लाईन.
मग हे तुम्हाला आधी माहित नव्हतं का?
अहो, माहित होतं, हे रस्ता करणारे कालच नेमके येऊन गेले ना.
मग तुम्ही परवा केला असतं तर बरं झालं असतं ना. तुम्ही आमची पर्वा करत नाही, अशाने आमच्या आयुष्यात वेगळंच पर्व चालू होतं. आमच्या आयुष्यात तेरवा येतच नाही, डायरेक्ट तेरावा येतो अशाने.
अहो, शाळेत असल्यापासून होते माझ्याकडनं असं. अगोदर मी पुस्तकाला कवर घालायचो, मग परत काढायचो की नेमकं कुठलं पुस्तक आहे ते बघायला.
आमच्या आयुष्यात आनंद फार वेळ टिकणार नाही याची काळजी घेताय तुम्ही.
हो, मग सगळ्यांनी गाड्या सावकाश चालवल्याच पाहिजेत.
अगदीच सावकाश, म्हणजे ट्रॅफिक झालं की हलत पण नाही. तुम्हाला शिव्या देण्याच्या निमित्ताने आमच्या गप्पा तरी होतात, नाहीतर आज माणूस कुठे बोलतोय माणसाशी.
बर, चला चला, जावा आता. आणि हो, खड्डा बघून जावा ना तर खड्ड्यात पडताल.
खड्डे दिसतातच आहेत, रस्ते शोधत जातो.
ही वाट दूर जाते. ही.